लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसलाय. महाराष्ट्रात भाजपला अवघ्या 9 जागा मिळाल्याने केंद्रीय नेतृत्व देखील नाराज आहे. अजित पवार गटाचा सोबत घेऊनही फायदा झाला नसल्याचं भाजप नेते सांगतायत. शिवाय अजित पवारांना महायुतीत घेतल्याने भाजपचा कोअर मतदार नाराज आहे. त्यामुळे भाजप विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा विचार करत असून त्यासाठी सर्वे देखील करत असल्याच्या चर्चा आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे मराठा मतदार महायुतीच्या मागे उभे राहतील अशी भाजपची अपेक्षा होती. मात्र मनोज जरांगेच्या आंदोलनाचा फटका महायुतीला बसला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेली युती कायम ठेवावी, मात्र अजित पवारांच्या सोबतच्या युतीचा फेरविचार करावा अशी अपेक्षा भाजपच्या अंतर्गत गटातून होते आहे. दरम्यान अजितदादांमुळे भाजपला बीजेपी फटका बसला नसल्याचं छगन भुजबळ यांनी ठणकावून सांगितलं. महायुतीला विदर्भात 10 पैकी 3 जागा मिळाल्या. भाजपचे आमदार असलेल्या ठिकाणी देखील भाजपचे उमेदवार पिछाडीवर आहेत असं छगन भुजबळ म्हणाले. त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप यांची युती भविष्यात कुठपर्यंत जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.